नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहे की abortion म्हणजे गर्भपातानंतर कुठले खाद्यपदार्थ तुम्हाला नाही खायला पाहिजे, म्हणजे अवॉइड करायला पाहिजे. बरेचदा महिला abortion नंतर ज्या गोष्टी नाही खायला पाहिजे त्या गोष्टी खातात आणि अननेसेसरी त्यांचं वेट गेन होऊन जातं किंवा त्यांचं ब्लड ग्लुकोज लेवल त्याच्यामुळे डिरेंज होऊन जातं, जेणेकरून त्यांना पुढच्या काही महिन्यांमध्ये जेव्हा त्यांना प्रेग्नन्सी ट्राय करायचं असते परत एकदा, तेव्हा त्यांना हॉर्मोनल डिस्टर्बन्सेस झाल्यामुळे ते बरेचदा कन्सीव्ह होत नाही आणि हा विचार करतात की माझा गर्भपात झाला होता किंवा सर्जिकल abortion झाला होता, म्हणजे माझी गर्भपिशवीची सफाई केली होती आणि मला त्यानंतरच दिवस राहत नाही आहे. तर बेसिकली तुम्ही काय खाता याचा तुमच्या शरीरावरती खूप जास्त परिणाम होतो. तर हेल्दी फूड तुम्हाला खायला पाहिजे, अननेसेसरी ज्या गोष्टी मी तुम्हाला आज सांगते आहेत त्या नाही खायला पाहिजे, राईट. तर कुठल्या गोष्टी अशा त्या तुम्हाला नाही खायला पाहिजे, ते आहे रिफाईंड कार्बोहायड्रेट किंवा स्टार्च. तर कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट जे असतात, जे की हिरव्या पालेभाज्यांमध्ये आहे, कडधान्यामध्ये आहे, ते तुम्हाला खायला पाहिजे, ज्याच्यामुळे तुम्हाला एनर्जी मिळते तुमच्या बॉडीला. पण जे रिफाईन रिफाईंड कार्बोहायड्रेट आहे जसं की मैदा, राईट, मैद्याच्या बनलेल्या ज्या गोष्टी आहेत, आहे पास्ता आहे, नूडल्स आहे, pizza, burger, white bread, brown ब्रेडमध्ये मैदा नसतो, त्याच्या ती मल्टीग्रेन ब्रेड असते, त्याच्यामुळे ती चांगली असते. पण व्हाईट ब्रेड आहे, बिस्किट्स आहे, टोस्ट आहे, राईट, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अवॉइड करायच्या आहेत. यांनी तुमचा ग्लुकोज लेवलमध्ये फरक करतो, फ्लक्च्युएट होतात, त्याच्यामध्ये फायबर कंटेंट कमी असल्यामुळे तुम्हाला कन्स्टिपेशन म्हणजे शौचास त्रास होऊ शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही रिफाईंड कार्बोहायड्रेट खात असाल तर तुम्हाला abortion नंतर पाहायला मिळतील. तर ह्या गोष्टी तुम्हाला नाही खायच्या आहेत. त्याच्यानंतर फॅटी मीट किंवा डेअरी प्रोडक्ट, राईट, दुधाचे बनलेले पदार्थ तुम्हाला जनरली अवॉइड करायचे आहेत. तर फॅटी मीट म्हणजे की जसं की मटन आहे, चिकन आहे, ते तुम्हाला जनरली अवॉइड करायचं आहे abortion नंतर. तुम्ही कमी मात्रामध्ये खाऊ शकता पण जास्त तुम्हाला नाही खायचं आहे. ते यासाठी कारण की यांनी इन्फ्लमेशन म्हणजे तुमच्या बॉडीमध्ये सुजन वाढू शकते, ज्याने तुम्हाला बॉडी रिकवर व्हायला वेळ लागतो. नंतर डेअरी प्रोडक्ट जसं की दूध आहे, दही आहे, ताक आहे, हे तुम्ही घेऊ शकता. दही, ताक नो डाऊट तुम्ही घेऊ शकता. पण जे प्रोसेस डेअरी प्रोडक्ट्स आहेत, राईट, जसं की स्किम्ड मिल्क म्हणजे जे लो फॅट मिल्क असतं, जे बरेच मेट्रो सिटीजमध्ये महिला स्किम्ड मिल्क प्रेफर करतात जर त्यांचं वेट जास्त असेल किंवा वाढलेलं असेल, म्हणजे ते लठ्ठ असतील तर. पण लो फॅट मिल्क जर तुम्ही पित असाल आणि पुढे जाऊन तुम्हाला दिवस ठेवायचे आहेत तर स्किम्ड मिल्क ॲक्च्युली तुमची इन्फर्टिलिटी वाढवू शकते. आता तुम्ही म्हणाल कसं काय, याच्यामध्ये तर लो फॅट आहे. बेसिकली फॅट कंटेंट त्या स्किम्ड मिल्कमधलं तर कमी होऊन जातं, पण जे इसेन्शियल न्यूट्रियंट्स आहे, जे इसेन्शियल घटक आहेत ते पण त्या दुधामधनं निघून जातात. जसं की फॉर एक्झाम्पल एक एक्झाम्पल देते, I G F म्हणजे insulin like growth factor one, जो ओव्ह्युलेशनसाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे, फर्टिलिटीसाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे, दिवस राहण्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे, तो पण असं स्किम्ड मिल्क किंवा प्रोसेस डेअरी प्रोडक्ट्समधनं निघून जातं. तर हे तुम्हाला अवॉइड करायचं आहे. त्यानंतर चीज आहे, बटर आहे, तूप आहे, खूप जास्त कमी प्रमाणात तुम्ही घेऊ शकता, पण तुम्हाला खूप नाही खायचा. बरेचदा महिला हे पदार्थ खातात आणि झोपतात, व्यायाम नाही करत, तर त्याने त्यांना अपाय होऊ शकतो. तर जनरली हे प्रोडक्ट्स तुम्हाला अवॉइड करायचे आहेत. हे फॅटी मीट आणि डेअरी प्रोडक्ट हे दोन्ही इन्फ्लमेशन तुमच्या बॉडीमध्ये वाढवू शकतात. त्यानंतर तुम्हाला सोय प्रोडक्ट्स अवॉइड करायचे आहे. सोयाबीन आहे, सोय मिल्क आहे, याच्यामध्ये ॲक्टिव्ह जो इन्ग्रेडियंट आहे सोय प्रोडक्ट्समध्ये तो असतो फायटेट. फायटेट नावाचा हा जो इन्ग्रेडियंट इन्ग्रेडियंट आहे तो आयर्न ॲब्सॉर्प्शन, तुमच्या बॉडीमधनं लोहचं ॲब्सॉर्प्शन कमी करतो आणि त्यामुळे जर तुम्ही जे हे खाद्यपदार्थ आयर्न म्हणजे हिमोग्लोबिन वाढवणारे खाद्यपदार्थ खात असाल पण सोबत सोय प्रोडक्ट्स पण घेत असाल तर नो डाऊट तुमचं आयर्न म्हणजे ॲब्सॉर्प्शन होणार नाही, जेणेकरून तुमचं हिमोग्लोबिन वाढणार नाही आणि जे की आपल्याला पोस्ट abortion पिरियडमध्ये नको आहे. त्यामुळे हे प्रोडक्ट्स तुम्हाला अवॉइड करायचे आहेत. त्यानंतर स्वीट्स, खूप जास्त गोड पदार्थ तुम्हाला नाही खायचे आहेत. चॉकलेट आहे, कॅन्डीज आहे, कार्बोनेटेड ड्रिंक्स आहेत, राईट, जसं की थम्सअप, स्प्राईट, कुठले पण सॉफ्ट ड्रिंक्स, हे जे मी नावं घेते तेवढेच नाही, सगळ्या प्रकारचे सॉफ्ट ड्रिंक्स जे आहेत ते तुमचं ग्लुकोज लेवल एकदम वाढवतील, राईट. हे सगळे हाय ग्लायसेमिक इंडेक्सवाले फूड आहेत. हाय ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे हे तुम्ही सेवन केल्याबरोबर तुमच्या ब्लडमधलं शुगर लेवल इन्स्टंटली राईज होतं, त्याने इन्सुलिन पण डिस्टर्ब होतं. तर असं जर तुम्ही वारंवार हे खाद्यपदार्थ खात असाल तर नो डाऊट तुमचं ब्लड ग्लुकोज लेवल वाढू शकतं, जेणेकरून तुम्हाला पुढे जाऊन त्रास होऊ शकतो. तर खूप जास्त स्वीट तुम्हाला नाही खायचे आहे. त्यानंतर तुम्हाला जंक फूड किंवा प्रोसेस फूड अवॉइड करायला पाहिजे, जसं की पिझ्झा, बर्गर, पाणीपुरी, समोसा, कचोरी, हे सगळे जे खाद्यपदार्थ आहेत हे या, यामध्ये ट्रान्स फॅट जास्त आहे, ज्याला बॅड फॅट आपण म्हणतो. तर हे तुमच्या गुड फॅटच्या ऐवजी तुमच्या बॉडीमध्ये बॅड फॅट जर वाढत गेलं तर नो डाऊट तुम्हाला वेट गेन होईल. वेट अननेसेसरी वेट गेन तुम्हाला पोस्ट abortion पिरियडमध्ये हो जर होत असेल तर त्यामुळे तुमचे हॉर्मोन्स डिस्टर्ब होतील, म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स होईल, म्हणजे जे काही तुम्ही खात आहे नो डाऊट ते तुमच्या हॉर्मोन्सला डिस्टर्ब करू शकतात, जे जेणेकरून पुढे जाऊन तुम्हाला ओव्ह्युलेशन म्हणजे बीज बीजाशयामधून बाहेर पडायला प्रॉब्लेम येऊ शकतो आणि दिवस राहायला पण प्रॉब्लेम त्यामुळे होऊ शकतो. तर अननेसेसरी तुम्हाला आवडतो, नो डाऊट सगळ्यांना जंक फूड आवडतं, पण पंधरा ते वीस दिवसातून म्हणजे वन्स इन अ व्हाईल तुम्ही हे एकदा खाऊ शकता, पण आठवड्यातून दोन तीन चारदा जर तुम्ही हेच खाद्यपदार्थ खात असाल तर नो डाऊट ते तुमच्यासाठी फायद्याचे नाही आहे. त्यानंतर कॅन्ड किंवा प्रिझर्वड फूड्स तुम्हाला अवॉइड करायचे आहेत, राईट, ज्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ज आहे, ॲडिटिव्ज आहे, हे सगळे केमिकल्स ज्याच्यामध्ये असतील, जसे पाकिटबंद पदार्थ ज्याला आपण म्हणतो, जसे चिवडाचे पाकिट आहेत, वेफर्स आहेत, याच्यामध्ये ऑलरेडी प्रिझर्वेटिव्ज टाकले असतात, त्यामुळे ते इतके महिने टिकू शकतात आणि त्यामुळे तुम्हाला हे अवॉइड करायचे आहेत, कारण हे केमिकल्स, हे प्रिझर्वेटिव्ह तुमच्या बॉडीमध्ये जाऊन नो डाऊट ते तुम्हाला hormonal imbalance over the long run cause करू शकतात आणि त्यामुळे तुम्हाला ते अवॉइड करायचे आहे. कधी कधी यामुळे तुम्हाला इन्फेक्शन किंवा फूड पॉयझनिंग पण होऊ शकतं. त्यानंतर जे इझिली असे खाद्यपदार्थ जे इझिली खराब होऊ शकतात, कारण त्याच्यामध्ये बॅक्टेरिया इझिली ग्रो होतात, तर असे कुठले खाद्यपदार्थ आहेत जसं की जे दूध असतं अनपाश्चराइज, म्हणजे तुम्ही जर न उकळता जर दूध पित असाल तर ते पण इन्फेक्शनचं कॉज होऊ शकतं. सी फूड आहे, त्यानंतर रॉ मीट आहे, म्हणजे जर मटन चिकन तुम्ही असं कच्चंच किंवा अर्ध शिजवलेलं खात असाल किंवा अंडे असेल, रॉ एग किंवा हाफ फ्राय एग तुम्ही खात असाल तर हे ह्या सर्व गोष्टी तुम्हाला पोस्ट abortion पिरियडमध्ये अवॉइड करायच्या आहेत. आणि तुमच्या बॉडीमध्ये सुजन वाढेल, इन्फ्लमेशन वाढेल किंवा इन्फेक्शन होईल, नॉशिया, वॉमिटिंग, डायरिया तुम्हाला होऊ शकतो आणि जास्त प्रमाणात जर तुम्ही खाल्लं तर नो डाऊट फूड पॉयझनिंग पण तुम्हाला होऊ शकतं. त्यानंतर तुम्हाला अल्कोहोल म्हणजे की हार्ड ड्रिंक्स नाही घ्यायला पाहिजे. अल्कोहोल जर तुम्ही जास्त प्रमाणात सेवन करत असाल, बरेचदा मेट्रो सिटीजमध्ये आणि इव्हन खेड्यापाड्यांमध्ये पण बरेच महिला पुरुषांसोबत हार्ड ड्रिंक्स नो डाऊट अल्कोहोलचं खूप जास्त सेवन करतात. जर असं होत असेल तर त्यांनी काय होतं, तुमच्या बॉडीमध्ये डिहायड्रेशन होऊ शकतं. तर अल्कोहोल हे डिहायड्रेशन करतं, म्हणजे तुमच्या बॉडीमधली पाण्याची लेवल कमी करतं आणि वारंवार तुम्ही जर हे घेत असाल तर ते पोस्ट abortion पिरियडमध्ये तुमच्यासाठी चांगलं नाही आहे, कारण पाण्याची आपल्या बॉडीला खूप जास्त गरज आहे आणि तुमच्या बॉडीमधनं टॉक्सिन्स सतत बाहेर निघत राहतात, तर त्यामुळे तुम्हाला अल्कोहोल नाही घ्यायचा आहे. त्यानंतर स्पायसी फूड किंवा ॲसिडिक फूड तुम्हाला अवॉइड करायचं आहे, म्हणजे ज्या ज्यामध्ये जसं तेल, तिखट, मसाले असलेले खाद्यपदार्थ तुम्हाला टाळायचे आहेत. बरेचदा महिलांना तेलाचे प्रोडक्ट्स म्हणजे तळलेले खाद्यपदार्थ खूप आवडतात, तर हे तुम्हाला वन्स इन अ वाईल, जसं मी तुम्हाला जंक आणि प्रोसेस फूड सांगितलं खाता खायला, तसंच हे वन्स इन अ वाईल एखाद्या वेळेला पंधरा ते वीस दिवसातनं तुम्ही खाऊ शकता. पण वारंवार किंवा तुम्ही ज्या भाज्या खात आहे, ज्या हिरव्या पालेभाज्या छान बनवून खात आहे, पण त्या जर तुम्ही खूप जास्त तिखट आणि खूप जास्त तेलामध्ये खात असाल तर त्याचा तुम्हाला काहीच फायदा होणार नाही. अननेसेसरी वेट पुट ऑन होईल आणि त्यामुळे तुमचे हॉर्मोन्स डिस्टर्ब होतील. तर अननेसेसरी ह्या गोष्टी तुम्हाला जास्त प्रमाणात नाही खायच्या. त्यानंतर ॲसिडिक फूड, जसं की खूप जास्त आंबट फ्रूट्स जे आहेत, राईट, ते चांगले आहेत, त्याच्यामध्ये विटॅमिन सी असतं, पण ते ब्रेकफास्ट नंतर तुम्ही खाऊ शकता. जसं किवी आहे, लिंबू आहे, संत्रा आहे, मोसंबी आहे, हे सगळे फ्रूट्स चांगले आहेत, पण कमी प्रमाणामध्ये तुम्हाला खायचं आहे, खूप जास्त प्रमाणामध्ये याला नाही खायचं आहे. सो I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्समध्ये नक्की शेअर करा आणि एक लाईक नक्की द्या आणि अशाच हेल्थ रिलेटेड इन्फॉर्मेशनसाठी या चॅनलला विथ बेल बटन सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.